इतना ज़्यादा इंतज़ार किया है तो कुछ बड़ा ही करके दिखाएंगे ना. गुड आफ्टरनून वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अर्थात आजचा विषय थोडासा वेगळा आहे. म्हणजे रोज आपण तेच बोलतो की एक्झाम लेट होते आणि मग त्याच्यामुळे आपला अभ्यास होत नाही आहे, एक्झामच्या डेट्स न आल्यामुळे एक्झॅक्टली काय अभ्यास करावा हे समजत नाही आहे. पण या गोष्टीकडे आपण थोडं वेगळ्या ॲटिट्यूडने कसं पाहू शकतो याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आणि डेफिनेटली हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही खरंच या गोष्टीकडे एका वेगळ्या ॲटिट्यूडने पाहाल, एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहाल आणि त्याचा 100% फायदा तुमचा स्कोअर वाढण्यामध्ये होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच की इतके दिवस झाले, म्हणजे ऑलमोस्ट 2020 जे आहे ते पूर्ण वर्ष असंच गेलं आणि ज्या वर्षी एकही एक्झाम आपली MPSCची झाली नाही. तर मग या गोष्टीकडे आपण नेहमीच असं पाहतो की जसं की रिझर्वेशनचा प्रश्न आहे, जो की आत्ता म्हणजे बऱ्यापैकी आपण असं म्हणू शकतो की त्याच्यामधले काही मुद्दे सुटलेले आहेत, ज्यामुळे आपण थोडंफार आशावादी राहू शकतो की एक्झामच्या ज्या डेट्स आहेत त्या लवकर येतील. अर्थात एक्झाम कधी होऊ शकते याबद्दलचा माझा अंदाज बऱ्याच जणांना जाणून घ्यायचा असतो, कारण असं सगळ्यांना वाटतं आणि असं होतं सुद्धा बऱ्याचदा की जो अंदाज सांगितला जातो WARRIOR OFFICERवरती तो बऱ्याचदा खरा पण ठरतो. तर मी थोडा अभ्यास करून नक्कीच एक्झाम डेट्स काय असतील याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. पण आत्ता जी एक्झाम लेट झाली त्याच्याकडे आपण थोडं वेगळ्या ॲटिट्यूडने पाहिलं पाहिजे आणि ते कसं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एक उदाहरण तुम्हाला देते. समजा तुम्हाला एक कोणतंही काम दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणूयात की तुम्हाला एखादं छोटंसं मॉडेल तयार करायचं आहे, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा एखादा प्रोजेक्ट आहे जो तुम्हाला करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला स्टडी करायला वेळ मिळेल, त्याचबरोबर जे काही मटेरियल तुम्हाला आवश्यक आहे ते मिळवण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. सो आपण असं समजूयात की दोन व्यक्ती आहेत, दोन व्यक्तींना सेम काम दिलेलं आहे आणि तसं ते काम थोडं डिफिकल्ट आहे, पण एका व्यक्तीला ते काम करण्यासाठी फक्त 2 दिवस दिलेत आणि तेच काम करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीला 10 दिवस दिलेत. तर इथे कोणती व्यक्ती जी आहे ती तिचं मॉडेल अगदी व्यवस्थित बनवेल असं तुम्हाला वाटतं? ऑब्व्हियसली इथे 99% लोक असं म्हणतील की ज्यांना 10 दिवस मिळाले ते लोक ते काम बेटर करतील. 1% लोक जे थोडासा वेगळा विचार करतील ते लोक म्हणतील की 2 दिवस ज्याला मिळाले तो चांगल्या पद्धतीने त्याचं मॉडेल तयार करेल. तर मोस्टली 10 दिवस ज्याला मिळाले तोच चांगल्या पद्धतीचं मॉडेल तयार करू शकतो आणि हे सत्य आहे. पण परत इथे एक प्रश्न येतो तो म्हणजे विचारसरणीचा. जसं की ज्याच्याकडे 2 दिवस आहेत तो कदाचित हा विचारही करेल की मला जे काही करायचं आहे ते 2च दिवसात करायचं आहे, त्यामुळे माझं सगळं मटेरियल जमवणं असेल किंवा एक्झॅक्टली कशा पद्धतीचं मॉडेल मला बनवायचं आहे, त्याच्यामध्ये मला कोणत्या प्रकारच्या माझ्या आयडियाज जे काही आहे म्हणजे विचार करण्यासाठी आणि ते इम्प्लिमेंट करण्यासाठी माझ्याकडे 2 दिवस आहेत. सो तो पूर्ण एफर्ट्स जे आहेत ते 2 दिवसामध्ये लावेल.
पण ज्याला 10 दिवस मिळालेले आहेत, कदाचित त्याच्याकडे 10 दिवस आहेत, त्यामुळे तो जास्त चांगला विचार करू शकतो, जास्त डीपमध्ये स्टडी करू शकतो या गोष्टीचा आणि त्याच्याकडे वेगवेगळ्या आयडियाज येऊ शकतात. तो आयडियाची एखादी लिस्ट तयार करू शकतो, मटेरियल मिळवण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळेल आणि त्यामुळे तो अधिक चांगलं मॉडेल जे आहे ते तयार करू शकतो. पण इथे दुसरा एक मुद्दा ठरतो जो 10 दिवस ज्या व्यक्तीला मिळालेले आहेत त्याच्या बाबतीत. जर त्या व्यक्तीने असा विचार केला पहिल्या दिवशी की माझ्याकडे तर 10 दिवस आहेत, त्याच्याकडे फक्त 2च दिवस आहेत, म्हणजे जर इथे कंपॅरिझनचा प्रश्न आला तर तो व्यक्ती काय विचार करेल की माझ्याकडे 10 दिवस आहेत, त्याच्याकडे 2च दिवस आहेत, सो मी निवांत करू शकतो. असं म्हणत जर त्यांनी 10 दिवसातले 8 दिवस घालवले जे की कम्प्लिटली वाया गेलेले असतील आणि मग त्याच्याकडे उरतील किती, फक्त 2 दिवस. मग याच्या आणि याच्या काम करण्यामध्ये दोघांकडे 2च दिवस उरले, पण जेवढ्या यशस्वीरित्या हा व्यक्ती करेल तेवढ्या यशस्वीरित्या दुसरा व्यक्ती करू शकणार नाही ज्याच्याकडे 10 दिवस होते, कारण त्याने ऑलरेडी 8 दिवस वाया घालवलेले असतील आणि शेवटच्या 2 दिवसामध्ये तो हाच विचार करत असेल की माझे 8 दिवस गेले आणि आता 2 दिवसामध्ये काय करू. पण ज्याला खरोखर कळतंय की माझ्याकडे 10 दिवस आहेत म्हणजे माझ्या आयडियाज मी चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो, हे ज्याला पहिल्या दिवशी कळलं आणि ज्याने स्वतःची तुलना अजिबात पहिल्या व्यक्तीशी केली नाही, ती व्यक्ती मात्र 10 दिवसामध्ये अधिक चांगल्या प्रकारचं मॉडेल तयार करू शकते. हे उदाहरण जे मी तुम्हाला दिलं, सेम उदाहरण तुमच्या एक्झामच्या बाबतीत लागू होतं. सर्वसाधारणपणे आपल्याला एक्झामसाठी म्हणजे जी काही आपली प्री असेल, आता सध्या तरी आपण प्रीचाच विचार करतोय, सर्वसाधारणपणे आपल्याला प्रीसाठी किती कालावधी मिळतो? ज्यावेळेला ॲड येते तर तिथून पुढे आपल्याला साधारणतः आपण 2 ते 3 महिने असं म्हणूयात की 2 ते 3 महिन्यांचा कालावधी मिळतो. पण जर तुम्ही 2020ची एक्झाम देणार होता, जी की झाली नाही 2020मध्ये आणि ऑलमोस्ट आता डिसेंबर संपलाय, त्यामुळे पूर्ण आपण असं म्हणू शकतो की 2021मध्ये होणार आहे, तर तुम्हाला किती वेळ मिळाला? म्हणजे जनरली 2 ते 3 महिने वेळ मिळतो, इथे तुम्हाला पूर्ण 1 वर्षाचा वेळ मिळालेला आहे. मग आता मला सांगा की 2 ते 3 महिन्याचा वेळ मिळाल्यानंतर जे मॉडेल तयार होणार होतं किंवा जो तुमचा स्कोअर येणार होता त्याच्यापेक्षा तुमचा स्कोअर आत्ता जास्त यायला पाहिजे की कमी यायला पाहिजे? अर्थात याचं उत्तर 99% लोकांचं हेच असेल की स्कोअर जो आहे तो जास्त यायला पाहिजे. पण जे उरलेले लोक आहेत ज्यांना असं वाटतंय की अभ्यासच झाला नाही, त्यांनी इतके दिवस फक्त हेच केलं की जेव्हा डेट येईल तेव्हा आपण पाहू असं म्हणून ते ढकलत आलेत. तर मी जे तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या गोष्टीकडे आपल्याला वेगळ्या ॲटिट्यूडनी पाहायचं म्हणजे काय, तर जो कालावधी आपल्याला मिळालाय तो एक गोल्डन चान्स आहे असं समजून तो कालावधी तुम्हाला वापरता आला पाहिजे.
कधीतरी मला असं अचानक कोणीतरी म्हटलं होतं, म्हणजे जसं जनरली आपण डिस्कशन करत असतो तेव्हा आपण पण म्हणतो की हां हां येईल, माझी पण वेळ येईल. तेव्हा असंच कुणीतरी मला म्हटलं होतं की आएगा आपका भी दिन आएगा. आणि तेव्हा मी त्यांना सहज असं मस्त ॲटिट्यूडमध्ये आन्सर दिलं होतं, अपना दिन नहीं अपना तो जमाना आएगा. आणि हा ॲटिट्यूड तुम्ही ठेवायला शिका. आपला जेव्हा वेळ येईल ना तेव्हा फक्त एक दिवस नाही, आपला जमाना येईल, असं काहीतरी करून दाखवा. एवढा वेळ मिळाला ना तुम्हाला, तर त्या वेळेचं तुम्ही असा वापर करून घ्या की जेव्हा तुम्ही बाहेर पडाल ना तेव्हा एक मोठा धमाका होईल. म्हणजे जर समजा आत्तापर्यंत तुम्ही फक्त हे ध्येय ठेवून असाल की PSI, STI, ASO असेल किंवा राज्यसेवा असेल, त्याच्यातून कुठलीही पर्टिक्युलर एक पोस्ट असेल ज्याचं तुम्ही स्वप्न पाहत असाल, ज्याची तुम्ही तयारी करत असाल, तर तुम्ही फक्त एवढा जर विचार केला असेल की मी फक्त पास होईन, मी फक्त ही पोस्ट मिळवेन, तर तुम्हाला खूप मोठा चान्स होता हा आणि अजूनही आहे की तुम्ही आता त्या जे पण फील्ड आहे, not only MPSC, दुसरं कोणतंही जर MPSC व्यतिरिक्त असेल तरीसुद्धा तुमच्याकडे हा चान्स आहे, गोल्डन चान्स आहे की तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काहीतरी मोठं करून दाखवा. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही फक्त आणि फक्त STI होण्याचं स्वप्न पाहत असाल, तर आता तुम्ही STI या परीक्षेमध्ये राज्यात टॉप करण्याचं स्वप्न पाहण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे आणि फक्त पाहण्यासाठी नाही तर ते पूर्ण करण्यासाठी वेळ आहे. पण इथे परत हेच महत्त्वाचं ठरतं की तुम्ही एक्झॅक्टली काय करता. तुम्ही स्वतःला जे करायचं आहे म्हणजे स्वतःच्या इम्प्रूव्हमेंटवरती तुम्ही भर देता की तुम्ही इतरांशी स्वतःची तुलना करता आणि दुसरा अभ्यास करत नाही, मग ठीक आहे, मला पण त्याच्या एवढाच वेळ मिळेल किंवा मी पण त्याच्यासारखा आत्ता सुट्टी घेईन आणि नंतर अभ्यास करेन, असा विचार करता. हे तुमच्यावरती डिपेंड आहे. सो तुम्हाला एकाच कामासाठी इतरांना जेवढा वेळ मिळतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ मिळालेला आहे आणि तो वेळ इन्व्हेस्ट करणं हे टोटली तुमच्या हातात आहे. त्यामुळे आता तुम्ही ठरवा की इतके दिवस वाट पाहिल्यानंतर मोठा धमाका करायचा की आहे तसंच आपलं रेग्युलर जे चालू आहे तेच रडगाणं चालू ठेवायचं. सो हा ॲटिट्यूड जर तुमच्याकडे डेव्हलप झाला तर डेफिनेटली याचा फायदा तुम्हाला अभ्यासामध्ये होणार आहे आणि जेवढा प्रभावीपणे तुमचा अभ्यास होईल तेवढाच त्याचा असर म्हणजे त्याचा परिणाम जो आहे तो तुमच्या मार्क्सवरती होणार आहे आणि तुमचे मार्क्स चांगले आले की अर्थात तुमच्या पोस्टवरती त्याचा परिणाम होणार आहे आणि पोस्टवरती जो परिणाम होईल तो तुमच्या लाईफवरती परिणाम होणार आहे. सो विचार करा की जो वेळ गेला ठीक आहे आत्तापर्यंतचा, पण इथून पुढे काय करायचं, आत्ता तरी वेळ जाऊ द्यायचा की नाही हे कम्प्लिटली तुमच्या हातात आहे. सो या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं होतं की अब इतना इंतजार किया है तो कुछ बडा ही करके दिखाएंगे आणि ते तुम्ही करून दाखवावं अशी माझी अपेक्षा आहे.
काल मी तुम्हाला एक चॅलेंजबद्दल बोलले होते आणि तो व्हिडिओ मी अपलोड पण केला, तर मी ते चॅलेंज कंप्लीट केलं आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, जर पाहिला नसेल तर तो तुम्ही WARRIOR KHILADIवरती पाहू शकता. लिंक त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि जसं मी नेहमी सांगते तुम्हाला की मी स्वतःची स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करते, हे एक एक्झाम्पल म्हणून तुमच्यासमोर असू शकतं. सो तुम्हीसुद्धा तुमची स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करा. स्ट्रेंथ मला या अर्थाने म्हणायचं आहे, असं नाही की फक्त फिजिकल स्ट्रेंथ असेल, तुमची मेंटल स्ट्रेंथ असेल, तुमचं स्टडीमध्ये जे पण तुम्ही काय करताय तर तुमची प्रोग्रेस दिवसेंदिवस वाढली पाहिजे, वाढते की नाही याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. सो I hope तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि थोडंफार तरी इन्स्पिरेशन त्यातून पण तुम्हाला मिळेल. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडा जरी तुमचा ॲटिट्यूड चेंज झाला असेल आता परिस्थितीकडे बघण्याचा, तर या व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या इतर फ्रेंडसोबत शेअर करा आणि त्याचबरोबर WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Stay safe. Thank you.